आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे चवदार तळ्याजवळ आंदोलन दरम्यान मनुस्मृती जाळताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला फाडून अवमान केल्याबद्दल पिंपरी चिंचवड शहरातील भाजपा जिल्हा शहर अध्यक्ष शंकर जगताप, खासदार अमर साबळे, पिंपरी चिंचवड नगरसेवक आदी कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त केलाय. निषेध दरम्यान पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकास पुष्पहार घालून आंदोलनास सुरुवात केली. आंदोलनात प्रत्येक कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांनी जितेंद्र आव्हाड यांचा राग व्यक्त करत चपलांचा हार घालून जोडो मारो आंदोलन करत निषेध व्यक्त केलाय.
म्हणून आपली काय भूमिका आपण मांडणार आहोत?
निश्चितच सर्वप्रथम या मनोवृत्तीचं, या ज्या पद्धतीने काल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे आमदार, ज्यांना आमदार म्हणून म्हणायची आम्हाला लाज वाटते, जनतेला लाज वाटते, अशा जितेंद्र आव्हाडनं काल मनुस्मृतीच्या निमित्तानं जे काही कृत्य केलं ते निश्चितच ह्या महामानवाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच नव्हे एकट्याचा, तर संपूर्ण महाराष्ट्राचा आणि देशातील सर्व जनतेचा जो अपमान केलेला आहे, त्या अपमानाच्या निषेधार्थ आज पूर्ण महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टी आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी आणि सर्व नागरिकांनी हा निषेधार्थ मोर्चा आणि त्यांना जोडो मारोचे आंदोलन हे ठिकठिकाणी आम्ही केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही निश्चितच माननीय मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री यांच्याकडे मागणी केलेली आहे की त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांना लवकरात लवकर अटक करावी आणि अशा मनोवृत्ती या पुढील काळामध्ये कुणी डोकं वरती काढणार नाही याच्यासाठी त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी म्हणून भारतीय जनता पार्टीने आज हा जोडो मारो आंदोलनाचं आयोजन केलेलं होतं.